अधिकारी आके बोलते हैं, हम लोग नगर पालिका से आए, आपके अंदर थैली चेक करना है। तो काउंटर के अंदर आके उन्होंने थैली हेली चेक किया, 20-25 थैली कुछ मिला और उनको मिला थैली। उसके बाद बोले इनका फाइन लगेगा 5,000 रुपये। मैं बोला सर अभी 5,000 तो है नहीं मेरे पास फाइन के लिए, कुछ कम रहेगा तो मैं है तो आप 500 1100 का फाइन फाड़ लीजिए सर, फर्स्ट टाइम मैंने गलती हुई है, नेक्स्ट टाइम नहीं करूंगा ऐसा गलती। तो उन्होंने बोला नहीं 5,000 से 1 रुपये नीचे नहीं भरूंगा। मतलब अभी तो नहीं है सर, मैं बाद में करके दे दूंगा। तो कि नहीं अभी अगर नहीं भर पाओगे तो हम लोग पूरा माल उठा के लेके जाएंगे अंदर।
बरोबर या ठिकाणी त्यांना फ्रीज येऊन गेल्यानंतर हा अथॉरिटी दिली कोणी? मीरा भाईंदर महानगरपालिकेने याला कोणा कुठली अथॉरिटी दिली का फ्रीज उचला, आईस्क्रीमचा हे उचला, ते कोणी अथॉरिटी दिलेली आहे? तर कमिशनर साहेबांना मला हे सांगणं आहे की तुम्ही या कर्मचाऱ्यांना या फालतू कामं लावण्यापेक्षा त्या ठिकाणी रोडची कामं बाकी आहेत, नागरिकांना तुम्ही दिशाभूल करताय, लोकांची कामं होत नाहीत, गटार लोकांच्या आज पावसामध्ये घराघरामध्ये पाणी घुसलंय, त्याला मोबदला देण्याचा तुमचं मानसिकता नाहीये. त्या कर्मचाऱ्या तिकडे लावा ना जरा, घरात जरा सर्वेक्षण करा, आमदार खासदारांना द्यायला सांगा, विधानसभेत मांडायला सांगा की बाबा घरात पाणी घुसलेलं त्याचा मोबदला कोण देणार आहे ना? हे फालतू कामं लावून तुम्ही ते लोकांना त्या दिशाभूल करताय आणि या लोकांना कुणी अथॉरिटी दिली फ्रीज आणि हे उचलायची? त्यामुळे आमचा आक्षेप आहे, महाराष्ट्र निर्माण सेना याच्यावर उद्या तुमच्याकडे तुम्हाला घेराव करणार आहे आणि नगरपालिकेला पण आणि पोलीस स्टेशनला पण पत्र देणार आहे. यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
महानगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून झालेल्या या प्रकाराबाबत मनसेने आक्षेप नोंदवला आहे. नक्की याच्यावरती या दुकानदाराचं म्हणणं काय होतं, नक्की ह्या लोकांनी अशी कारवाई का केली आणि हा जो प्रकार आहे या प्रकाराबद्दल मनसेची भूमिका नेमकी काय आहे आपण जाणून घेऊ.
ये और 8:45 बजे की बात है, सुबह सुबह 25 से 30 लोग आते हैं नगर पालिका के अधिकारी, आके बोलते हैं हम लोग नगर पालिका से आए, आपके अंदर थैली चेक करना है। तो काउंटर के अंदर आके उन्होंने थैली हेली चेक किया, 20-25 थैली कुछ मिला और उनको मिला थैली। उसके बाद बोले इनका फाइन लगेगा 5,000 रुपये। मैं बोला सर अभी 5,000 तो है नहीं मेरे पास फाइन के लिए, कुछ कम रहेगा तो मैं है तो आप 500 1100 का फाइन फाड़ लीजिए सर, फर्स्ट टाइम मैंने गलती हुई है, नेक्स्ट टाइम नहीं करूंगा ऐसा गलती। तो उन्होंने बोला नहीं 5,000 से 1 रुपये नीचे नहीं भरूंगा। मतलब अभी तो नहीं है सर, मैं बाद में करके दे दूंगा। तो कि नहीं अभी अगर नहीं भर पाओगे तो हम लोग पूरा माल उठा के लेके जाएंगे अंदर से दुकान से। बोला सर आपको राइट है क्या माल उठाने का? तो बोले बिल्कुल हमको राइट है माल उठाने का। तो उन्होंने पूरा मेरा कैडबरी का महंगे महंगे कैडबरी थी, 25, 35, 40 हजार का माल था, वो पूरा का पूरा फ्रिज उठा के लेके चले गए। फिर बोला पैसे भर के जाना और माल लेके जाना। तो वो बाद में लेके गए। बाद में न्यूज वाले और मैंने इधर उधर ट्राई किया तो उन्होंने प्रेशर आया तो उन्होंने सुबह वापस फ्रिज रख के गए। बोले हम लोग रख के जाते। मैं बोला अभी क्यों रखने आए? तो बोले हमारे ऊपर से फोर्स आया तो हम रख के गए। बोला अभी फाइन नहीं ले रहे आप? तो बोले कि नहीं नहीं अभी बाद में बात करता हूँ मैं। फिर वापस फ्रिज रख के निकल गए।
कोई चीजें गायब हुई है?
बिल्कुल गायब हुआ है। मेरा कैडबरी की रेंज रहती है महंगी महंगी, 250 250, 300, 350 की कैडबरी 12 12, 15 15 पीस रखता हूँ, उसमें दो दो पीस ही बचा है बड़ी बड़ी। ऐसे करके मेरा 8-10 हजार का माल कम हुआ है उसमें, तो उसका
नमस्कार, मी संदीप राणे, शहर अध्यक्ष, मीरा भाईंदर, महाराष्ट्र सेना. तुम्ही बघत असाल, आज सकाळी 8:30-9 वाजता या ठिकाणी मीरा भाईंदर महानगरपालिकेचे काही कर्मचारी आले आणि हे सनराईज मेडिकल आहे, याच्यामध्ये त्यांनी रेड टाकली. रेड टाकण्याचं कारण असं होतं की त्या ठिकाणी पिशव्यांचं जे एक चालू आहे मोहीम, पिशव्या बंदी, जे प्लास्टिक बंदी, त्याच्या माध्यमातून या ठिकाणी रेड टाकण्यात आली. या ठिकाणी 10 ते 15 पिशव्या मिळाल्या यांच्याकडे आणि यांनी त्यांनी 5,000 रुपये फाईन आहे ना मारायचं ठरवलं. 5,000 हे काय बोलले, 5,000 मी भरू शकत नाही, तर मला काय कमी जास्त करा, मी भरायला तयार आहे. 5,000 माझ्याकडे आता नाही आहेत भरायला. त्या कर्मचाऱ्यांनी त्यांचे फ्रीज जे प्लॅस्टिकचं हे होतं, बंदीच्या, सॉरी, कॅडबरीचा जो फ्रीज होता तो उचलून घेऊन गेले. उचलून घेऊन गेले ते गेले. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांना फ्रीज येऊन गेल्यानंतर हा अथॉरिटी दिली कोणी? मीरा भाईंदर महानगरपालिकेने याला कोणा कुठली अथॉरिटी दिली का फ्रीज उचला, आईस्क्रीमचा हे उचला, ते कुणी अथॉरिटी दिलेली आहे? तर कमिशनर साहेबांना मला हे सांगणं आहे की तुम्ही या कर्मचाऱ्यांना या फालतू कामं लावण्यापेक्षा त्या ठिकाणी रोडची कामं बाकी आहेत, नागरिकांना तुम्ही दिशाभूल करताय, लोकांची कामं होत नाहीत, गटार लोकांच्या आज पावसामध्ये घराघरामध्ये पाणी घुसलंय, त्याला मोबदला देण्याचं तुमचं मानसिकता नाहीये. या कर्मचाऱ्या तिकडे लावा ना जरा, घरात जरा सर्वेक्षण करा, आमदार खासदारांना द्यायला सांगा, विधानसभेत मांडायला सांगा की बाबा घरात पाणी घुसलेलं त्याचा मोबदला कोण देणार आहे ना? हे फालतू कामं लावून तुम्ही ते लोकांना त्या दिशाभूल करताय आणि या लोकांना कुणी अथॉरिटी दिली फ्रीज आणि हे उचलायची? त्यामुळे आमचा आक्षेप आहे, महाराष्ट्र निर्माण सेना याच्यावर उद्या तुमच्याकडे तुम्हाला घेराव करणार आहे आणि नगरपालिकेला पण आणि पोलीस स्टेशनला पण पत्र देणार आहे. यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला मी सांगतो, या ठिकाणी दुसऱ्या एका मेडिकलमध्ये त्या लोकांनी रेड टाकली, त्या ठिकाणी त्यांचा कॉम्प्युटर आणि स्वॅप करायची मशीन ती घेऊन गेले. म्हणजे कुठल्या थराला चालली आहे मीरा भाईंदर महानगरपालिका, मला काही समजत नाही. त्यामुळे नागरिकांच्या हितासाठी महाराष्ट्र निर्माण सेना तत्पर आहे. तुम्ही असं जर कृत्य करत राहिला तर अधिकाऱ्यांना चोपण्याची वेळ आली आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही कुठल्या तरी कायद्याच्या फ्रेममध्ये जाऊन काहीतरी कामं करा, उगाच काहीतरी फालतूगिरी करू नका. म्हणून शर्मा साहेबांना विनंती आहे की असे कृत्य करताना आणि तुम्ही मीरा रोडला जा, मीरा रोडला जा, ईस्ट वेस्टला नगरपालिकेच्या बाजूला प्लॅस्टिकच्या पिशव्या सर्रास विकतायत, त्याच्यावर कोण ऑब्जेक्शन घेणार? त्यामुळे त्याच्यावर कोण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आणि तुमचे कर्मचारी हे भ्रष्टाचारी आहेत, हे हप्ते खोर त्या ठिकाणी हप्ते घेऊन त्या ठिकाणी पिशव्याच्या थैल्या राजरोसपणे या ठिकाणी हे करतायत, विकतायत. त्यामुळे यांच्यावर पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. तुमच्या अधिकाऱ्यांना हे करा, सक्त वॉर्निंग द्या की प्लॅस्टिकच्या पिशव्या दिसायला नाही पाहिजेत.
आम्ही पण तुमच्या बरोबर आहोत, पण हे कुठले तरी फ्रीज उचल, हे उचल, हे आम्ही खपवून घेतणार नाही, लक्षात घ्या. आज व्यापारी करोड रुपयाचा धंदा घेऊन बसलेत, करोडाचा दुकान घेऊन बसलेत, त्यांच्यावर कारवाई आणि जे रोडवर जे चिरीमिरी देतात त्यांच्यावर तुम्ही संरक्षण देताय, हे खपवून घेतलं जाणार नाही. उद्याच मी मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये येतोय, तुम्हाला ज्या विचारायला आणि पत्रव्यवहार करतोय त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. जे कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. यांचा माल गायब झालेला आहे, माल गायब झालेला आहे. कॅडबरी जे मागामागातले कॅडबरी गायब झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्यावर पण फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. माझी माझी प्रामाणिक इच्छा आहे. मी आजच अर्ज देतो पोलीस स्टेशनला आणि नगरपालिकेला. कृपया तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.